कृषी सम्राट बळीराजाची मिरवणूक साक्री तालुक्यातील लावरीपाडा, एक अतिदुर्गम आदिवासी पाडा, या गावात सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली बळीराजाची मिरवणूक हे काढण्यात आलेली आहे. शेतकरी हेच अपेक्षा करतोय, बळीराजाचे राज्य येवं. हुकुमशाही, हिटलरशाही, वटचोरीचे सरकार जावं, आदिवासींच्या शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारं सरकार लवकर जावं आणि शेतकऱ्यांच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेणारं कृषी सम्राट बळीराजासारखं राज्य हे लवकर यावं, हीच अपेक्षा या बळीराजाच्या मिरवणुकीदरम्यान शेतकरी व्यक्त करीत आहे. इडा पीडा टळो, बळीचे राज्य येवो. लोकशाही पद्धतीने समान आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारा बळीराजा, बळीराजाचे राज्य हे परत यावं, यासाठी अतिदुर्गम म्हटल्या जाणाऱ्या आदिवासी पाड्यात हे बळीराजाची मिरवणूक निघालेली आहे. बैलगाडी सजवलेली आहे. त्या बैलगाडीत बळीराजाची वेशभूषा करून एक शेतकरी, आदिवासी शेतकरी हा विराजमान झालेला आहे.
हेच अपेक्षा करूया, बळीराजाचे राज्य पुन्हा या महाराष्ट्रात, या देशात स्थापन व्हावं. एक हिटलरशाही, हुकुमशाही, भ्रष्टाचारी सरकार लवकरच हद्दपार व्हावं आणि शेतकऱ्यांच्या हिताचं राज्य लवकरच यावं, हीच बळीराजाकडे विनंती. लाल सलाम, सत्य की जय हो. जय बळीराजा.